आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे Mhatara bail. वसंतरावाकडे तब्बल दहा एकर शेती होती. दहा एकर शेती आजवर त्याने प्रधान बैल आणि खंड्या बैलाद्वारे नांगरणी कुळपणी केली होती. पण आज त्याचा प्रधान बैल पूर्णपणे म्हातारा झाला होता. तो पूर्णपणे खचला होता. वसंतराव न्याहारी करून आपल्या बायकोला म्हणाला,
अगं चिंगे, मी छपरामध्ये जातोय. आज प्रधान बैल पूर्णपणे चारा खायचा बंद झाला आहे. मला खूप वाईट वाटतंय त्याचं. आजवर त्यांनी आपल्याला खूप साथ दिली बघ, पण त्याचे म्हातारपण मला बघवतच नाहीये.
असं म्हणत म्हणत वसंतराव आपल्या गोट्याकडे निघून गेले. त्याने गोट्यामध्ये पाहिले, प्रधान बैल पूर्णपणे खाली पडलेला होता. त्याने जीभ पूर्णपणे बाहेर टाकली होती. त्याच्या अंगावरती जखमाच जखमा झालेल्या होत्या. ते पाहून वसंतरावांच्या डोळ्यामध्ये पाणी उभे राहिले होते. तेवढ्यात बाहेरून आवाज आला.
ओ वसंतराव, वसंतराव आहेत का घरात?
तसा वसंतराव गोट्याच्या बाहेर निघाला. त्याने पाहिले, व्यापारी आलेला होता. तो व्यापारी बैलांचा सौदा करत होता. त्याने वसंतरावाला विचारले,
अहो वसंतराव, तुम्ही बोलला होता ना आज या घरी, तुम्हाला काहीतरी काम आहे.
आता प्रधान बैल छपराच्या कुडामधून एक टक त्या व्यापाऱ्याला पाहत होता. प्रधान बैलाला वाटत होते की मालक आपल्याला आज विकून टाकणार. त्याच्या डोळ्यातून पाणी आपोआप टपकत होते. वसंतराव आणि त्या व्यापाऱ्यामध्ये बराच वेळ बोलणं चाललं. बोलणं झाल्यानंतर तो व्यापारी तिथून निघून गेला. जाता जाता म्हणाला,
वसंतराव, मी सकाळी येतोच आणि तुमचे काम करून देतो.
वसंतराव परत आपल्या गोट्याकडे निघाले. ते आपल्या लाडक्या प्रधान बैलाकडे पाहतच होते. प्रधान बैल आपल्या पाण्याने भरलेल्या डोळ्याने वसंतरावांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. आता हे वसंतरावांनी ओळखले होते. प्रधान बैलाला नेमके काय सांगायचे आहे हेही वसंतरावांना कळले होते. प्रधान्या जणू सांगण्याचा प्रयत्न करत होता.
मालक, मी तुम्हाला आजवर खूप साथ दिली. ऊन असो पाऊस असो, मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा होतो. पण हे आज माझं म्हातारपण मला उभा राहून देत नाही मालक. मी तुमच्यासाठी आजही काहीही करायला तयार आहे, पण या म्हातारपणामुळे मी उभाच राहू शकत नाही, याचीच मला लाज वाटते.
मालक, काहीही करा, पण काही करून त्या व्यापाऱ्याला मला नका देऊ. तो व्यापारी मला कत्तलखान्यात देईल पाठवून आणि मी संपून जाईन. हवं असेल तर मला या कोपऱ्यात एकाच जागी ठेवून द्या, चारा नका देऊ, पण मला कृपा करून त्या कत्तलखान्यामध्ये नका सोडू. अजूनही त्या प्रधान बैलाच्या डोळ्यातून पाणी टिपकतच होते. हे पाहून वसंतरावांनाही डोळ्यात पाणी आले, कारण प्रधान बैलाने त्यांना खूप साथ दिलेली होती. शर्त्या म्हणू नका, नांगरणी, कोळपणी अशा वेगवेगळ्या माध्यमातून प्रधान बैलाने वसंतरावांना खूप मदत केली होती. आता वसंतराव डोळ्यातील पाणी पुसत पुसत प्रधानाला म्हणाला,
अरे प्रधान्या, वेडा झाला का तू? तुला काय वाटलं मी त्या व्यापाऱ्याला तुला विकून टाकतोय, तू कत्तलखान्यात जातील? असं काही नाही होणार पोरा. मी तुला आजवर एका पोरासारखं सांभाळलंय आणि इथून पुढेही तुला असंच सांभाळेल. मला ठाऊक आहे तू आजवर मला शर्त्या म्हणू नको, नांगरणी कुळपणी यामध्ये मला खांद्याला खांदा लावून मदत केली आणि तुझ्या म्हातारपणामध्ये तुला मी एकटा कसा टाकीन लेका. अरे लेका, तो जो व्यापारी होता तो बैलाचा व्यापारी आहे, मला पण माहीत आहे, पण मला शेतीकामासाठी अजून एक बैलाची गरज आहे, त्यासाठी मी त्याला बोलावून घेतलं होतं. तो एक नवा बैल घेऊन उद्या येणारच आहे.
आता वसंतराव प्रधान बैलाच्या गळ्यामध्ये गळा घालून ढसा ढसा रडत होता. आता प्रधान बैलाच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते, पण हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर ते होते समाधानाचे. कारण आज मालक त्याला कत्तलखान्यात नव्हता पाठवणार, तर तो त्याला चक्क सांभाळणार होता.